अखेर जानेफळ येथील वृद्धाचा तिसऱ्या दिवसानंतर आढळला मृतदेह. पुरात वाहून गेलेल्या वृद्धांचा शोध घेण्यास अखेर प्रशासनाला यश. बुलढाणा जिल्ह्यातील जानेफळ परिसरात 21 जून रोजी दमदार पाऊस बरसलाय. याचवेळी जानेफळ लगत असलेल्या उटी येथील नाल्याला पूर आला आणि त्या पुरात आनंदा अर्जुन साबळे हे 60 वर्षीय गृहस्थ वाहून गेले होते. तेथील सरपंचांसह ग्रामस्थांनी व नातेवाईकांनी त्यांचा आजूबाजूच्या परिसरात शोध घेतला, परंतु ते आढळले नाहीत. त्यानंतर पोलीस प्रशासन व महसूल प्रशासनाच्या वतीने शोध मोहीम सुरू होती. अखेर तिसऱ्या दिवशी 24 जूनच्या पहाटे 8 वाजता साबळेचा मृतदेह घाट नांद्रा शिवारातील वाथे यांच्या शेताजवळील नाल्याच्या काठावर आढळला. घाट नांद्रा येथील शेतकरी वाथे हे सकाळी शेतात फेरफटका मारण्यासाठी गेले असता त्यांना आनंदा साबळे यांचा मृतदेह दिसून आला. बुलढाणा येथून आलेल्या रेस्क्यू टीमचे जाधव व त्यांचे सहकारी महसूल प्रशासनाचे तहसीलदार निलेश मडके यांच्या मार्गदर्शनाखाली नायब तहसीलदार अजय पिंपरकर, कौतिकराव रावडकर, मंडळ अधिकारी बालाजी अनमोड, जानेफळचे ठाणेदार अजिनाथ मोरे यांनी शोध व बचाव मोहीम राबवली होती. परंतु या सर्व टीमने अथक परिश्रम करूनही त्यांना त्यात यश आले नाही. अखेर 24 जूनच्या पहाटे सदर मृत वृद्धाचा मृतदेह आढळल्याने सर्वांनी सुटकेचा श्वास सोडला. MCN news मराठीसाठी प्रमोद मिश्रा, मेहकर.